मनसे आणि उबाठामध्ये जागा वाटपाच्या बोलण्याला म्हणजे बोलणी सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. मनसेकडून 100 ते 125 जागांची मागणी केली जाणार आहे. काही जागांवर मनसेकडून आग्रही भूमिका घेतली जाणार आहे. वरळी, माहीम यासारख्या अनुकूल जागांवर 50-50च्या फॉर्म्युल्याची मागणी केली जाणार आहे. मनसेकडून bala nandgaonkar, नितीन सरदेसाई तर उबाठाकडून anil parab, वरुण सरदेसाई हे जागा वाटपाची चर्चा करणार आहेत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी आपण अधिक बोलूया. प्रणाली, काय अधिक माहिती, बोलणी सुरू झाली आहे?
अगदी खरं, गेले कित्येक दिवस ज्या गोष्टींची वाट बघितली जात होती किंवा आपण असं म्हणूया की ज्याच्याबद्दलची चर्चा सुरू होती परंतु अधिकृत घोषणा आज तागायत झालेली नाही, त्या मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन पक्षांमध्ये जागा वाटपाला सुरुवात होती आहे. मुंबई मधल्या जागांच्या संदर्भात सध्या आपण बघतो आहोत की 100 ते 125 जागांची मागणी मनसेकडनं केली जाईल. प्राथमिकदृष्ट्या जेव्हा मागणी सुरू होते तेव्हा असंच मागणी सुरू होते, मोठ्या संख्येनं मागणी सुरू होते, हे आपण आतापर्यंतच बघितलेलं आहे. मुळात मुंबई महानगरपालिकेवर या दोन्ही पक्षांचं लक्ष आहे. या दोन्ही पक्षांना एकत्रितरित्या येऊन मुंबईवर आपला झेंडा फडकवायचा आहे. त्यामुळे जागा वाटप हे अत्यंत चौकसपणे केलं जाणार आहे आणि हे जागा वाटप करत असताना केवळ जागांची मागणी केली जाणार नाही, तर कुठल्या जागांसाठी आपला कुठला उमेदवार जो आहे तो महत्वाचा आहे आणि त्याच्या निवडून येण्याची शक्यता किती जास्त आहे हे सांगणं सुद्धा या दोन्ही पक्षांना भाग आहे. आणि त्यामुळं ज्यावेळेला आता जागा वाटपाच्या बैठकांवर सुरुवात होईल, पूर्ण जो होमवर्क आहे तो मनसेच्या वतीनं करून झालेला आहे. काल आपण बघितलं की ज्या जागांची मागणी मनसेच्याकडनं केली जाणार आहे त्या मागणीच्या संदर्भात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सुद्धा पूर्ण अहवाल आणि माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर आज किंवा उद्यामध्ये जास्तीत जास्त या 2 दिवसांमध्ये या बैठकांना सुरुवात होणार आहे. पहिल्यांदाच अशी बैठक होणार आहे ज्या बैठकीमध्ये दोन्ही पक्ष एकमेकांच्या समोर बसतील आणि आपापल्या जागांच्या संदर्भात मागणी किंवा आग्रह धरतील. याचं फलित काय होतं ते माहिती नाही, परंतु तुर्तास तरी मनसेकडनं 100 ते 125 जागांची मागणी केली जाणार आहे. विशेषतः वरळी, माहीम हे जे असे परिसर आहे, ज्या लालबाग, परळ ज्या परिसरांमध्ये दोन्ही पक्षांची म्हणजे मनसे असेल किंवा उबाठा असेल या दोन्ही पक्षांची ताकद जास्त आहे, अशा ठिकाणी आपापले चांगले उमेदवार हेरून 50-50चा फॉर्म्युला त्या ठिकाणी केला जावा अशी सध्या मनसेची मागणी असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
बर, नक्की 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 प्रणाली, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.